इतक्या वर्षात जेवढ्या मालिका केल्यास ना, तुला खूप छान कलाकारांची साथ मिळाली आहे.
हं.
या मालिकेमध्ये प्रत्येक मालिकेमध्ये मस्त कलाकार आहेत आणि ना प्रत्येक जशी भूमिका प्रत तुम्हाला काही ना काहीतरी शिकवते, सेटसुद्धा बऱ्याच गोष्टी शिकवत असतो, माणसं बऱ्याच गोष्टी शिकवत असतात.
हं.
इतक्या वर्षातल्या कोणत्या सेटवरचा अनुभव आज तुला तुझ्या गोष्टीतला मला सांगायला आवडेल की तो तू आवर्जून स्वतःकडे खुणगाट बांधून ठेवलायस, तर तो कोणता अनुभव सांगशील?
म्हणजे सेटचा म्हणतेस तू?
हां, तुझ्या कॅरेक्टरबद्दलचा, सेटबद्दलचा, मे बी तुला मिळालेली कॉम्प्लिमेंट की ती आवर्जून तू ठेवली आहेस तुझ्याकडे बांधून.
हां. तसं सेट आणि ती जागा म्हणशील तर Tujhyat Jeev Rangalaचा तो वाडा.
हं. हं.
कारण चार वर्ष काम केलं गं मी तिथे आणि एक तिथली मला मी मी असं मजे-मजेत म्हणते, की एकही इथली फरशी नसेल जिथे उभं राहून मी सीन नाही केला. <laughs> आता त्याला ते असे फ्लोअर्स होते, म्हणजे वरचा मजला, खालचा मजला असं सगळं होतं.
हो.
सगळ्या त्या वाड्यात मी सीन केलेले आहेत आणि माझे सीन पण असे असायचे ना, की खूप इकडे फिरतीये, तिकडे फिरतीये वगैरे असे असे सीन्स असायचे ना.
हं, हं.
स्टॅटिक सीन कधी नसायचे माझे फार.
नसायचं. Right, right.
तर त्या वाड्याने खूप प्रेम दिलं असं मला वाटतं. ती जागाच काहीतरी खूप भारी होती. इनफॅक्ट त्या वाड्यात राहतं घर होतं म्हणजे ते.
हं, हं, हं.
तर त्या वा गाठ मला वाटतं नाव त्यांचं.
हं.
तर ते फॅमिली पण मी की कधीही विचारलं ना, की प्लीज मला एक चहा करून द्याल का?
हं.
तर ते खूप प्रेमाने चहा करून द्यायचे. किंवा तिथला आजूबाजूचा परिसर म्हणा, किती लोकं मला तिथली म्हणायचे, की वहिनी साहेब तुम्ही उभा राहा यावर्षी, तुम्हाला तिकीट मिळतंय. <laughs> सो खूपच मस्त होतं गं ते सगळं.
वाह!
त्या वाड्यातले एक्सपिरियन्सच खूप मस्त मस्त होते. म्हणजे आमची कधी-कधी इतकी गैरसोय व्हायची, पण तरीही आज ते फारच स्मरणात राहिलेलेच किस्से आहेत म्हणजे. कारण एवढी लोकं आम्हाला बघायला रोज यायचे ना तिथे वाड्यात, प्रचंड गर्दी झालेली असायच असायची ब्रेकपर्यंत.
हं.
म्हणजे आता एक दीड वाजता जो काही आपला आता लंच ब्रेक होणार आहे तोपर्यंत असंख्य पब्लिक असं असायचं.
Lunch break.
आम्ही वरनं फक्त बघायचो की वॉशरूम जायचं आपल्याला आणि वॉशरूम्स खालती होते.
हं.
तिथे एसी नव्हता बाय the way, तिथे वॉशरूम्स असे खाली होते, काही मेकअप रूम वेगळी नव्हती, एक मुलांची एक मध्ये फक्त फळी लावली होती मुलींची आणि ही मुलांची असं होतं.
हां. हं, हं. हं. हं.
सो तेव्हा असं वाटायचं काय यार आपल्याला ॲक्टर काय हे कसं आहे वगैरे असं सुरुवातीला वाटायचं.
हं.
पण आम्ही रमलो ग त्या सगळ्या ह्याच्यात, त्या ह्याच्यात. तर लिटरली बघावं लागायचं, ओके पब्लिक गेलंय का, तर आता वॉशरूमला जाऊयात, कारण लोकांसमोर कसं जाणार आपण वगैरे. सो असे खूपच तिथले छोटे छोटे किस्से होते. आणि नंदिता रूम लागली वरती की वरती असायची नंदिता रूम एक, म्हणजे स्क्रिप्टमध्ये लिहूनच यायचं की अख्खे सोळाच्या सोळा सीन नंदिता रूम, फक्त तिथले माझे सीन एक पुढच्या चार पाच एपिसोड मधले.
हां. हां.
तर फक्त मी, चंदा, असे म्हणजे जे कोणी रूममध्ये असेल तेवढाच तो हे असायचा सिक्वेन्स.
हं.
दिवसभर फक्त आम्ही तिघे दोन दोघे तिघे जण फक्त खेळत बसायचो. सोळा सतरा पंधरा सोळा सतरा असे सीन करायचो. ना तिथे एसी ना फॅन ना काय, पण तसंच शूट केलं आम्ही ते चार वर्ष.
हं.
पण कितीही गैरसोय कितीही झालं ना तरी पण ते पोहोचलं ग लोकांपर्यंत, ते कॅरेक्टर, ते काम पोहोचलं आणि त्याचं कौतुक अजूनही मी अनुभवतीये.
हो, हो.
त्यामुळे त्या वास्तूनी मला असं वाटतं खूप काही दिलं आणि त्या अंबाबाईच्या या शहरानेच खूप काही दिलं मला असं वाटतं. म्हणजे अंबाबाईचे आहेत आशीर्वाद कायम मला असं वाटतं. मी अजूनही कोल्हापूरला गेले की मी जाऊ, आत्ताच मी नवरात्रात जाऊन आले, मी दोन तासभर छान बसून होते अंबाबाईच्या देवळात.
हं. वाह! हं.
सो त्या शहरानी, त्या वाड्यानी खूप काही दिलं.